खुशखबर, खुशखबर! क्षण आनंदाचा, खेळ पैठणीचा. सिने अभिनेता क्रांती नाना मळेगावकर प्रस्तुत न्यू होम मिनिस्टर खेळ पैठणीचा सन्मान नारी शक्तीचा. शिर्डी मतदारसंघातील सर्व महिलांसाठी मंगळवार दिनांक 1/10/2024 रोजी सिद्ध संकल्प मंगल कार्यालय, साकूर येथे सायंकाळी 6 ते 10 या वेळेत होत असून या कार्यक्रमात सहभागी होऊन 150 पैठणी व उत्तेजनार्थ बक्षिसे जिंकण्याचा बहुमान मिळवा. आयोजक डॉक्टर राजेंद्र पिपाडा मित्रमंडळ.
नमस्कार, मी ट्विंकल ममता राजेंद्र पिपाडा.
मी श्रुती निखिल पिपाडा बंब.
आम्ही दोघी तुम्हाला सर्वांना निमंत्रण देत आहोत
न्यू होम मिनिस्टर ह्या कार्यक्रमासाठी,
खेळ पैठणीचा सन्मान नारी शक्तीचा.
आणि ह्याचे प्रमुख पाहुणे असणार आहेत सिने अभिनेते क्रांती नाना माळेगावकर.
ते आपल्या बरोबर गप्पा गोष्टी व धमाल करणार आहे.
आणि त्याच सोबत आपल्या सर्वांना संधी आहे 200 पैठण्या जिंकण्याची
व आकर्षक वस्तूंची.
आम्ही आपणास भावपूर्वक निमंत्रण देतो 1 तारखेला 6 ते 10 वाजेपर्यंत सिद्ध संकल्प लॉन्स, साकोरीमध्ये.
तर चला, आपण सगळेजण मूल व चूल या पलीकडचं विश्व जगूया.
आपली उपस्थितीच ह्या कार्यक्रमाला शोभा वाढवू शकते आणि हा कार्यक्रम अविस्मरणीय बनवू शकते. तर आपली उपस्थिती प्रार्थनीय आहे.
मी सर्व माता व भगिनींना या कार्यक्रमासाठी निमंत्रण देते.
आपण बहुमूल्याने उपस्थित राहावे ही आमची नम्र विनंती.
समस्त पिपाडा परिवार व डॉक्टर राजेंद्र पिपाडा मित्र मंडळ यांच्या वतीने आग्रहाचे निमंत्रण. धन्यवाद.